शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे श्री विजय मागाडे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, मुक्काम पोस्ट जवळा सांगोल्यासाठी मलेशियन ग्रीन ड्वार्फ नारळ 60 किलोच्या बॅगमधला जो नारळ आपल्याला 1500 रुपयाने घरपोच होतो आहे. हा जो नारळ आहे ही बुटकी जात आहे, लावल्यापासून 1.5च वर्षात आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर परळीमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका 400 नारळ दिलता मी, 1.5 वर्षात नारळ चालू झालेला आहे 60 किलोच्या बॅगमधला. तर आपल्याला 1.5 वर्षामध्ये उत्पादन देणारी ही बुटकी जात आहे, खात्रीची रोप आहे, योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तर बघू शकतो आपण श्री विजय मागाडे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सरांनी जे आता लहान रोपं घेतल्यानंतर आपण त्यांना मोठी रोपं लोडिंग करत आहोत. हे जे रोप आहे हे 1500 रुपयाने घरपोच येते. सरांनी एका ठिकाणी पाणी साठते त्या जमिनीमध्ये त्यांना मोठी रोपं लावावी लागतात, कारण वरच्या बाजूला तळं असल्यामुळं पाणी जास्त पाझरत असल्यामुळं सर बोलले आपल्याला मोठी रोपं लावून लवकर हाताखाली येतील. तर अशासाठी रोपं सिलेक्शन करून काढून रोपं भरत आहोत. 2.5 वर्षाचं रोप आहे, जमिनीत लागलं की जबरदस्त बुंदा पकडतं आहे आणि 1.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. तर अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रात आपल्याला जे 700 बागा बघायला भेटतात, मलेशियन ग्रीन ड्वार्फ नारळ जे 1 ते 1.5 फुटावर चालू होते. वैशिष्ट्य म्हणजे ह्या नारळामध्ये 400-450 मिली पाणी, नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. तर आता सरांचा 320 नारळ भरल्यानंतर आता हा 60 किलोच्या बॅगमधली रोपं भरायला चाललेले आहेत. तर शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, 1982ची नर्सरी आहे आपली. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी अशा प्रकारची ही खात्रीची रोपं, योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ते रोप बदलते, रोप बदलते नाही देणे का?
अरे कट है राजू कोण
ए येले येले चल येले. बघू शकतोय रोपं भरताना स्वतः आपण असल्यामुळं हां निघाला.
ये चलेगा.
बघू शकतोय रोपं सिलेक्शन करून भरतोय आपण, जे खराब वाटते ते बाजूला काढतोय. ते रोप देऊ नका, ते 150 किलोला आपण घेऊ रिबॅगिंगला.
तर शेतकरी बंधू, रोपं द्यायची म्हणून द्यायची नाहीत, तर आपल्याला योग्य वाटत नाहीत, रोप बाजूला काढतोय आपण, कारण शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. अशा प्रकारची ही खात्रीची रोपं योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर ते देऊ नको रे, देऊ नको ते पण. ए चल, ये ये यातली घे, यातली. ए अरे यातली घे. नाही, हां घे चल. हो नाही, हो नाही रे, अंदरवाला. हां बघू शकतोय रोपं ज्यावेळी आपण अशी काढून स्वतः, हे बघ बाया, अशी खोड असलेली रोपं, हे खोडवाला आणि ते हां ओ वाला निकाल, आणि हे बाकीचे गॅपला घ्या. बघू शकतोय आता जो नारळ शेल आउट होऊन जो राहतोय तो आपण रिबॅगिंगला घेत असतो. 150 किलोच्या बॅगला एक वर्ष सांभाळल्यानंतर त्याला लावले की लगेच फळधारणा चालू होत्या. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत. अण्णा बोजा पुढेच होऊ नये, हां बोजा पुढेच होऊ नये, बोजा मागं पण यावा, लय उंच घेऊ नका. बघू शकतोय शारपड खारपड दलदलीच्या जमिनीमध्ये येणारे क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात. शेतकरी बंधू, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील. आपल्याकडे कमी पाण्यामध्ये येणारी PKM Thai चिंच असेल, आवळा असेल, लिंबू, कोकण भाटोली जांभळ, थाई सफेद जांभळ अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीशी रोपाबरोबरच शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.